जय श्रीराम. माझ्या मित्राकडे काही हिंदू लोक गेले आणि म्हटले की दादांना आवरा, कारण का ते आमचं नवरात्रीचं जे काही कार्यक्रम आहे तो बंद पाडतायत. आणि त्याच मित्राकडे काही मुस्लिम लोक गेले आणि म्हटले की दादाला आवरा, तो आमच्या आजांच्या भोंग्यांचा व्हॉल्यूम कमी करायला सांगतोय. आता माझ्या मित्राला पडले पंचायत, दादाला सांगेल तर कसं सांगायचं, नाही तर हे लोक अटॅक करतील, दादाला काहीतरी होईल. या व्हिडिओच्या निमित्ताने ना हिंदू आणि मुस्लिम दोघी दोन्ही लोकांना सांगतोय आणि सगळ्याच लोकांना सांगतोय, तुम्ही ना स्वतःला खरंच आवरा, मला आवरण्याच्या भानगडीत पडू नका. कारण हे जे बंधनं आहेत हे मी नाही घातली, हे संविधानाने घातलेली आहे. आणि संविधानाने घातलेली बंधनं जर तुम्ही आणि आम्ही पाळणार नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून माझं कर्तव्य आहे की ती बंधनं राष्ट्रहितासाठी पाळण्याच्या संदर्भामध्ये नागरिक कर्तव्य म्हणून मी ते केलं पाहिजे आणि मी ते करतोय. याची राजकीय किंमत मी मोजली आहे. माझ्या कालच्या मोर्चाला निश्चितच जास्त लोक आले असते असतील असती किंबहुना जर मी परवा रात्री त्या दांडियाच्या कार्यक्रमामध्ये या मतदारसंघात झालेल्या नैसर्गिक आपत्तीबद्दल काही बोललो नसतो तर चुपचाप बसून गेलो असतो तर जमलं असतं. पण चुपचाप बसलो बसून गेलो असतो तर अनेक ठिकाणी माझं जमलं असतं, अनेक ठिकाणी. आज कॅबिनेट मंत्री सुद्धा असतो, पण असा कॅबिनेट मंत्री काय कामाचा जो लोकांचे खरे त्रास सॉल्व्हच करू शकत नाही. अनेक लोकांना डीजेचे पण त्रास होतात पण बोलू नाही शकत. का? कारण गावातले लोक चोपतील. अनेक लोकांना या ध्वनी प्रदूषणाचे त्रास होतात पण घाबरतात बोलायला, कारण का बोललं तर चोप मिळेल. दादा लोक असतात प्रत्येक गावात, दादागिरी करतात. बेभान होऊन नाचणाऱ्या लोकांना हे नाही समजत. याचा त्रास पण काही लोकांना होत असेल, खास करून ज्यांना वैद्यकीय अडचण आहे, लहान मुलं असतील किंवा हार्टचे पेशंट्स असतील, डायबिटीसचे पेशंट्स असतील, यांना आपल्या या ध्वनीचा त्रास होऊ शकतो. याचं भान डीजेवर नाचणाऱ्या लोकांना नसतं, ह्याचं फार मोठं दुःख मला होतंय. विशेषतः आज कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये अख्खा मतदारसंघ पाण्याखाली आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये इतके असहिष्णू झालेत लोक की त्यांना काही पडलेलीच नाहीये. मरतात तर मरू द्या म्हणतात, आमच्या बापाचं काय जातंय. पण ज्यावेळेला तुमच्या बापाचं जाईल त्यावेळेला तुम्हाला समजेल की काय करावं लागेल म्हणून. ह्याचं मला पुन्हा सांगतोय, राजकीय किंमत मी मोजली आहे आणि अजूनही पुढे मोजेल, असंच चित्र आहे. पण सत्य बोलण्याला सुद्धा काळीज लागतं बॉस, ते काळीज माझ्यामध्ये आहे. बदन पाहिजे म्हणून बैल गाभण तर नववा महिना मी नाही म्हणणार. मी पहिल्यांदा माणूस आहे, मला काय फटके द्यायचे ते द्या, मी खायला तयार आहे. जय श्रीराम, भारत माता की जय.